शहरासह ग्रामीण भागातील 10 गुन्ह्यात जबरी चोरी करणाऱ्या टोळीचा शहर गुन्हे शाखेने पर्दाफाश केला असून दोघांना अटक करण्यात यश आले. या प्रकरणात पोलिसांनी 82,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर इतर चार आरोपी आणि दोन विधी संघर्षित बालक फरार असल्याचे समोर आले आहे. 8 नोव्हेंबर 2025 रोजी फिर्यादी हितेश धुमाळ, राहणार धन्वंतरीनगर, नागपूर यांनी नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. ते त्यांच्या सहकाऱ्यांसह चारचाकी वाहनाने अकोलाहून नागपूरकडे जात असताना सकाळी 4 वाजता विक्रम हॉटेलजवळ वाहन उभे केले असता तीन अज्ञात इसमांनी गाडीचा मागचा काच फोडून गाडीतील दोन मोबाईल, सोन्याची अंगठी आणि रोख रक्कम अशा मिळून 36,500 रुपयांचा माल जबरीने हिसकावून नेला होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आला असता संशयित आरोपींचा शोध घेण्यात आला आणि अखेर रोहित उर्फ जलेबी संजय मुधोळकर, वयवर्ष 21, राहणार वडरपुरा, अमरावती आणि प्रणीश उर्फ पंशा प्रमोद खडसे, वयवर्ष 20, राहणार पंचशील नगर, अमरावती या दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून रोख 7,500 रुपये, गुन्ह्यात वापरलेले पाच चायना चाकू किंमत 5,000 रुपये, गुन्ह्यात वापरलेली दोन दुचाकी वाहने किंमत 60,000 रुपये आणि गुन्हा करताना वापरलेला मोबाईल किंमत 10,000 रुपये असा एकूण 82,500 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला आहे. अमरावती शहर आणि ग्रामीण हद्दीतील नांदगावपेठ, राजापेठ, गाडगेनगर, फैजरपुरा आणि तिवसा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकूण 10 जबरी चोरीचे गुन्हे केले आहेत. फरार आरोपीमध्ये सम्यक उर्फ जुगल परमानंद वासनिक, वयवर्ष 20, राहणार बेनोडा, श्रवण उर्फ डॉन बनारसे, वयवर्ष 18, राहणार महादेवखोरी आणि दोन विधी संघर्षित बालकांचा समावेश असून त्यांचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे.